नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता कलाला बोलण्यामध्ये अडकून ठेवण्याचा नैना प्रयत्न करते आणि ती तिला बाहेर जाऊनच देत नसते. तिला घरामध्ये जायचं असतं, परंतु आता इकडे नैना खूप प्रयत्न करत असते आणि तिच्या बोलण्यातच तिला सतत अडकून ठेवत असते. ती म्हणत असते की राहुलचा मला खूप त्रास होतो आहे. तेव्हा कला म्हणते, हे बघ, तू माझी मोठी बहीण आहे आणि तुझा त्रास मला कळतो आहे, तू अजिबातच काळजी करू नको, मी चांदेकरशी बोलेल आणि त्याला राहुलशी बोलायला लावेल. तेवढ्यातच आता रोहिणी तिचं काम करून घेते आणि इकडे वायरींबरोबर दुसरं काही करून मात्र दुसरं ऍडजस्टमेंट करून ती शॉक कसा लागेल याची सोय करते. तेव्हा रोहिणी मात्र तिथून पळ काढते, परंतु आता खिडकीच्या खिडकीच्या खिळ्याला मात्र तिचा पदर अडकतो आणि त्यामुळे आता रोहिणी पुन्हा तो आपला पदर सोडवते आणि पळत सुटते. तेव्हा मात्र रोहिणी येताना नैनाला दिसते आणि तेवढ्यातच कला पुन्हा तिथून निघण्याचा प्रयत्न करते, पण नैना तिला अडवते आणि रोहिणी मात्र पुन्हा एकदा तिथून निसटते. दुसरीकडे मात्र आता ती म्हणते, तू आता जाऊन शांतपणे झोप, मी सांगते चांदेकरला बोलायला. तेवढ्यातच नैना तिला thank you म्हणते आणि आता रोहिणीला इशारा करते. त्यानंतर मात्र दोघेही तिथून निघून जातात. कला मात्र विचारात पडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सगळं काही अद्वैतने सरप्राईज वगैरे प्लॅन केलेलं असतं. तेवढ्यातच कला म्हणते, तू काय एवढा अंधार केला आहे, इथे काय आहे? तर आता मात्र अद्वैत म्हणतो, थांब जरा, तू इथंच उभी राहा. आणि आता तो स्विचला हात लावणारच असतो, जिथे रोहिणीने मात्र आता काहीतरी उद्योग करून ठेवलेला असतो. तेवढ्यातच आता रोहिणी आणि नैना बाहेर वाट बघत असतात की आता कधी मात्र हा स्विच दाबेल आणि जोरातच आवाज येईल. दुसरीकडे मात्र अद्वैतला या गोष्टीची काही कल्पना नसते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.